नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अक्षर बाबांना म्हणते, तू मला फोनच करत नाही, तुमची तब्येत कशी आहे, काय आहे? बाब म्हणतात, अगं मला काय झालं आहे, मला इथून पुढे खोकला जरी आला ना तरी मी तुला फोन करेल. अक्षरा म्हणते, बाबा आता अति नका करू हां. विद्या म्हणते, काय गं, अधिपती रावांच्या गाण्यांचं काय झालं? अक्षरा म्हणते, गाण्याचा क्लास सुरू झाला. विद्या म्हणते, काय गं, तुझ्या सासूबाईंनी कशी परवानगी दिली? बाब म्हणतात, अगं आम्हाला सांग ना. अक्षर म्हणते, हो ना, मी भुवनेश्वरी मॅडमकडं परवानगी मागितली तर त्यांनी वेळ मागितला आणि त्यांनी लगेच शिक्षिका शोधून काढली. विद्या म्हणते, अगं बाई. अक्षर म्हणते, त्यांनीच क्लास सुरू केला. खरं म्हणायला गेलं तर सगळं त्यांनीच केलं, त्यामुळे क्रेडिट त्यांनाच दिलं पाहिजे. विद्या म्हणते, खरं अक्षरा, खरंच कमाल झाली गं. बाब म्हणतात, म्हणजे तिकडं सगळं सुरळीत चाललं? अक्षरा म्हणते, हो सगळं सुरळीत चाललं, तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या. कारखान्यामध्ये महिलांवर एक इन्चार्ज असतो. तो म्हणतो, इकडे लक्ष द्या, बॉक्समध्ये माल व्यवस्थित रचायचा, एकदाच वजन करून भरायचा, परत परत वजन करायचं नाही. हे बोलत असताना तो दारू प्यालेला असतो. तो म्हणतो, जितके नग तितकंच वजन असतंय, आपल्याकडे सगळं ॲटोमॅटिक होतंय. तो एका मुलीचा हात पकडत म्हणतो, महत्त्वाचं काय आहे, बॉक्समधील माल. तिच्या हातातला माल घेतो आणि म्हणतो, नीट भरता आला पाहिजे. आता बोलत तिथून उठतो आणि खुर्चीवर जाऊन बसतो. पण त्या मुलीकडे तो एकसारखा बघत असतो. त्या मुलीचं सारखं लक्ष जातं आणि ती घाबरते. तिचा बॉक्स पूर्ण होतो, ती जायला लागते. पण शेजारच्या बाईचा पदर बाजूला पडलेला असतो, त्यामध्ये तिचा पाय अडकतो, ती बॉक्स घेऊन खाली पडते. तो इन्चार्ज लगेच तिला पकडतो. तिला उठवण्याचं नाटक करत असतो, पण तिला काही सोडत नाही. ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते. आता सगळ्याच बायका त्यांच्याकडे बघतात आणि कुजबुजायला लागतात. तो तिला सोडतो आणि बायकांना स्माईल करून म्हणतो, काही नाही, काहीच नाही, चालू दे तुमचं काम. ती मुलगी म्हणते, सॉरी, चुकून झालं. तो म्हणतो, चुकूनच होतं हे सगळं, मुद्दाम कुणी करत असतं का? आता तो बरंच काही नाटक करतो. ती बॉक्स उचलते आणि जाते. तो पुन्हा तिच्याकडे बघत असतो. तेवढ्यात फोन येतो. तो उठतो आणि म्हणतो, हां बोला की. चाललंय आपलं टकाव टकाव, अगदी महत्त्वाच्या ठिकाणी लक्ष आहे. तो फोन ठेवतो आणि चंची येते आणि म्हणते, लक्ष कुठे आहे? दिसतंय मला. तो घाबरून म्हणतो, कुठे आहे लक्ष? असंच आपलं रोजचं काम. ती डोकून त्या मुलीकडे बघत म्हणते, एकटक काय बघायला, तुझ्या घरी आया बहिणी आहेत की नाही? तो म्हणतो, आहे की, पण मैत्रीण नाही ना. चंची म्हणते, मग एक काम कर, जिच्याकडे बघत होता ना तिच्याकडे जा आणि फ्रेंडशिप माग. खुणवत म्हणते, जा की बिनधास्त. तो तोंडात मारत म्हणतो, नाही नाही नाही, कामाच्या ठिकाणी असं बरं वाटतं का?
चंची म्हणते, कामाच्या ठिकाणी असं टक लावून बघणं बरं दिसतंय का? तू मर्द आहेस ना, मग जा की बोल बिंदास, माग फ्रेंडशिप. तो नाही नाही म्हणतो, पण चंची मात्र त्याला खूप उकसवते. शेवटी तो घाबरून म्हणतो, नाही नाही नाही, कामाच्या ठिकाणी नको ही लफडी. अक्षरा कानामध्ये हेडफोन घालून गाणं ऐकत असते. ती एवढी रमून जाते की डोळे झाकून जागीच हलत असते. आता अधिपती येतो आणि स्माईल करून तिच्याकडे बघत असतो. तो तिच्याजवळ खाली बसतो आणि एकटक तिच्याकडे बघत असतो. अक्षरा डोळे उघडते आणि दचकून लगेच मागे होते. आता अधिपती मोठ्याने हसायला लागतो, ती पण हसायला लागते. तो हसून म्हणतो, एवढं डचकायला काय झालं? अहो मी ये. ती म्हणती काय? तो म्हणतो, अहो कानातलं काढा कानातलं. ती म्हणते, अहो तुम्ही एवढं लवकर याल असं वाटलं नव्हतं ना. अधिपती म्हणतो, काम लवकर उरकलं आपलं, महिला कामगार आल्या ना, सटासट कामं उरकतात म्हणून लवकर काम झालं. पण मी आलो आणि तुमची अशी तंद्री बिंद्री. ती म्हणती, खरंच माझं खूप आवडीचं गाणं आहे, तुम्हाला ऐकायचं? तर तो वा वा, तुमच्या आवडीचं गाणं आम्ही ऐकणार नाही असं कधी होणार का? आता दोघं पण कानामध्ये एक एक हेडफोन घालतात आणि ऐकत असतात. तर म्हणतो, हां हां भारी आहे गाणं मास्तरीनबाई, तुमचा कान भारी आहे, तुम्ही शिका गाणं. अक्षर म्हणते, अहो माझा कान भारी आहे पण तुमचा गळा भारी आहे ना. तर तो नाही, जोडीने शिकला असतो ना. अक्षर म्हणते, त्यापेक्षा जोडीने ऐकूया. तर तो जोडीने हा शब्द आपल्याला लय आवडतो. आता दोघांचं बरंच काही बोलणं होतं आणि पुन्हा डोक्याची टक्कर होते. तो डोकं चोळत म्हणतो, अहो आपली धडकाधडकी एकदा थांबली पाहिजे बरं का. आता ती मोठ्याने हसते. तर तो टेंगूळ आलाय काय? असे टेंगूळ येऊन ना आपले डोकं टणक होणार आहे दोघांची आणि डोक्यामध्ये सगळं शिरायचंच बंद होईल. अक्षर म्हणते, अहो असं कधी होतं का? डोक्यात शिरणं कवटीमधून होतं का? काही बोलता. तो म्हणतो, मास्तरीबाई जॉक केला जॉक. ती म्हणती जोक. आता पुन्हा दोघं गाणं ऐकायला लागतात. इकडे चंची मात्र त्या माणसाच्या मागेच लागते. तर म्हणतो, अहो नसत्या फांद्यात पाडू नका मला. दोघांचं बरंच काही बोलणं होतं पण चंची काही पिच्छा सोडत नाही. आता तो स्माईल करतो. आजी म्हणते, भुये काय गं हे, कवा थांबायचं समद? बास की आता बास, मला लई भीती वाटती बघ. भुवनेश्वरी म्हणते, तुला कशाबाई भीती वाटते? ज्यांनी घाबरायला पाहिजे ना त्या काय घाबरत नाही. आजी म्हणते, अगं ती तुझ्यावर कुरगुडी करणार, नंतर तू करणार, ह्यामध्ये मला तुझी लई काळजी वाटते. भुवनेश्वरी म्हणते, आमची आमची कशाला काळजी वाटते? आम्ही कमी पडू असं वाटतं की काय तुला? आजी म्हणते, ह्याचीच काळजी वाटते. अगं ह्यामधून तू काय साधणार आहेस? भुवनेश्वरी म्हणते, आम्हाला जे साधायचं ना तेच साधणार आम्ही, आणि जोपर्यंत ते मिळत नाही आम्ही काही गप्प बसणार नाही. आम्ही बाकी काही पण सहन केलं असतं, पण त्यांनी आमच्या आईच्या मायेला चॅलेंज केलं आहे. इकडे अधिपती गाणं म्हणायला लागतो, हीच आमची प्रार्थना. तो एवढा सुंदर म्हणतो की अक्षरा टाळ्या वाजवत म्हणते, वा वा वा, किती मनापासून गुणगुणता.
अधिपती म्हणतो, हे काहीतरी तुमचं, पण गाणं भारी आहे, एकच नंबर. ते अजून कौतुक करते. तर तो तुम्ही आम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढू नका, काय होईल, आम्ही चढणार झाडावर आणि धाड दिशी खाली पडणार. आता अक्षरा खळखळून हसायला लागते. आता दोघं मस्त हसतात. ती म्हणते चला मी जेवणाचं बघते. तर म्हणतो थांबा थांबा, जेवणाचं नंतर बघू. ती बोलत असते. पुन्हा तो हाताला बोट लावत म्हणतो चला चला बसा. ती म्हणते बोला. तो म्हणतो हां बोलतो, आमचं जरा तुमच्याकडं बारीकमध्ये काम आहे. अक्षर म्हणते बोला, काय सेवा करू? तो म्हणतो अगाई गं, आमचंच आम्हाला ऐकून दाखवता होय लगेच. हां असं करताय होय. आता अक्षरा पुन्हा गोड हसायला लागते. तो म्हणतो काही नाही, एक मदत लागणार आहे, अधनंमधनं तुम्हाला फॅक्टरीत यायला जमल का? अक्षर म्हणते फॅक्टरीत मी काय करू? तर तो कसं आहे ना, आपल्याकडं पहिल्यांदाच महिला कामगार आल्यात. आता तो अक्षराला व्यवस्थित समजावून सांगतो. अक्षर म्हणते बरोबर आहे तुमचं, मला हेच तुमचं आवडतं, कुठली अडचण आली ना असा तुम्ही छान मार्ग काढता. तर अहो हे सगळं आम्ही तुमच्याकडूनच शिकलो, माणसाने माणसासारखं. आता वाजवत पुन्हा गाणं म्हणायला लागतो. अक्षरा हसत म्हणते कुठे गेला सूर? अक्षर म्हणते ठीक आहे ठीक आहे, येते मी कारखान्यात. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.